TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर काही वेळापूर्वीच आम्ही मुख्य मंदिरावरचा आजचा चैत्र पौर्णिमेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे व आम्ही आता आलेलो आहोत चुन्याच्या रानामध्ये, ज्या ठिकाणी उद्या पालखीचे आगमन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हेच ते चुन्याचं रान आहे, जिथून मुख्य मंदिरावरून पालखी इथेच येते व इथून पालखीचे प्रस्थान हे आंबळईमधील मंदिराकडे होते. तर आपणा सर्वांना माहीतच आहे की Yermala येथे चैत्र पौर्णिमेनिमित्त आई Yedeshwari देवीची यात्रा उद्यापासून म्हणजे चोवीस एप्रिल पासून सुरू होत आहे.
येतय.
आणि आत्ता आम्ही उभा आहोत ते चुन्याच्या रानामध्ये, ज्या ठिकाणी उद्या भाविक लाखोच्या संख्येने एकत्र येऊन चुना वेचणार आहेत. सध्या यात्रा व देवीची पालखी डोंगरावरील मुख्य मंदिरावर आहे, पण तुम्ही इथे पाहू शकता की पालखीच्या आगमनाची जोरदार तयारी इथे चालू आहे, ज्यामध्ये नारळाची दुकाने, त्याचबरोबर पूजेचे साहित्य, प्रसादाची दुकाने असे वेगवेगळे स्टॉल इथे लावलेले आहेत. तर उद्या या चुन्याच्या रानातूनच पालखी आंबळई मंदिराकडे जाणार आहे.
आता बघा इथं कुठे येईल पालखीचा? इथं
आता काळीभोर असणाऱ्या या जमिनीवर उद्या पाय ठेवण्या इतकी पण जागा आपल्याला इथे दिसणार नाहीये, कारण लाखोच्या लाखोच्या संख्येने भाविकांची गर्दी तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे.
पालखी लय जवळ होणे असं वाटतंय मला. व्हिडिओ येईल तसा.
त्याचबरोबर आता काळीभोर दिसणाऱ्या या जमिनीवर उद्या पालखीचे आगमन होताच चुनखडी प्रकट होते व ही देवीची लीला वर्षानुवर्ष चालत आलेली आहे.
ड्रोन फिरून घ्यायचा असतं रे.
तर लाखोच्या संख्येने भाविक इथे एकत्र येऊन पालखी आल्यानंतर चुनखडी वेचतात. ते देखील तुम्हाला उद्याच्या पालखी सोहळ्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
की.
तुम्ही पाहू शकता इथे खूप साऱ्या आराधनी परडी घेऊन बसलेल्या आहेत. परडीमध्ये पोत, त्या पोतावरती तेल, तसेच परडीमध्ये पीठ, मीठ, तसेच नवीन निघालेले शेतातील धान्य घालण्याची प्रथा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये इथे आराध्याची गाणी, त्याचबरोबर फुगड्या असे मनोरंजनात्मक खेळ इथे चालू आहेत व त्यामुळे येथील वातावरण उत्साही असं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे खूप उत्साहामध्ये येथे येणारे यात्रेकरू तसेच भाविक भक्त जे आहेत ते आपला टाइमिंग स्पेंड करत आहेत.
हं. त्यापेक्षा मी गोंडस.
गुरुचे उपकार भेटणार नाही.